मला जमीनच द्यायची नाही विमानतळाला. हे 100% आमचा आम्हाला मारा.
पुणे जिल्ह्यातील पुरंदर तालुक्यामध्ये आंतरराष्ट्रीय विमानतळ होत आहे. हे विमानतळ ज्या ठिकाणी होत आहे त्या ठिकाणी 7 गावेही बाधित झालेले आहेत. याच गावामध्ये गेली 2 दिवसापासून ड्रोनद्वारे सर्वे सुरू आहे. मात्र या सर्वेला येथील स्थानिक नागरिकांनी कडाडून विरोध केलेला आहे. काल या ठिकाणी सर्वे सुरू असताना आंदोलन झालं. या ठिकाणी आंदोलकांवर पोलिसांकडून लाठीचार्ज देखील झालेला आहे. यामध्ये काही नागरिक देखील जखमी झाले. आज आपण कुंभारवळण या ठिकाणी आलेलो आहोत. आपल्या बरोबर काही ग्रामस्थ आहेत. आपण ग्रामस्थांची बातचीत करणार आहोत. काय सांगाल, तुमची काय मागणी आहे नक्की?
आमची मागणी हेच आहे की आम्हाला विमानतळाला जमीन द्यायची नाही, कारण आम्हाला ती पैसे घेऊन करायचे काय? आम्हाला आमची पोरं बाळ पिढ 10 पिढ्या इथून माग जमिनीत वायवटा नाही. आम्हाला वाटलं काय कमी आलं लग्न करायचं ते एखादं तुकडं विकता येतंय, सगळी जमीन विकून करायचे काय यांना आणि पोरांचं वाटोळ करायचे का पुढच्या रीतीने? असं आहे, आम्हाला जमीनच द्यायची नाही विमानतळाला. हे 100% आमचा आम्हाला मारा आणि मग आमच्या ह्याच्या विमानतळ करा असं आम्ही 2 दिवस झालं म्हणतोय, ठासून शासनाला सांगतोय. पण ते त्यांना काय ते म्हणतात आम्ही ह्याचं मालक आहे, शासनाच्या ताब्याचं मालक आहे, आमच्या आम्हाला बजावलं पाहिजे. अरे बजावलं आम्ही पहिले सुरुवातीला 7 गावामध्ये मिटिंग आली प्रांताची, त्या मिटिंगला हजर नाही राहिलो, म्हणजे आम्हाला म्हणणंच सांगायचं नाही. ती काय असते नोटीस ते आम्ही घेतलं नाही. पण त्यांनी कळायला पाहिजे या लोकांचा विरोध आहे म्हणून आम्हाला जर बोलणी करायची असती तर आम्ही नोटीस घेतलं असतं, त्यांच्या संग बातचीत केली असती, इतका आधार द्या आम्हाला, इतकं लाख द्या, इतकं कोटी द्या. पण आम्हाला द्यायचीच नाही तर पैशाची भाषा करायचं कारणच काय? वास्तविक 2 दिवस झालं माणसं गावात आजारी पडल्यात. काल आसरो जोराच्या नळकाट्या पडल्यानंतर डोळ्यांनी आग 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 डोळं चोळीत घरी गेली. एका बायच्या डोक्यात काठी मोऱ्याची वायची लागली, एक बाप खराचा पोरगा त्याच्या अंगावर काठी मोडली. असं कुठे बिया दाखवाव पोलिसांनी बी, पण आपलं माणसं पांगवाव किंवा काय.
सरकारकडून आंदोलन दडपण्याचा प्रयत्न होतोय का? काय वाटतं?
हा मग आता तसंच म्हणायचं तर काय, आता तसंच म्हणायचं तर काय? हे बघा, समाज असल्यानंतर थोडस समाजाकडून बी काय थोडंफार होणार, काय शासनाकडून बी थोडंफार होणार. एका हाताने टाळी वाजती का कोणाची? असं आपण दोन्ही बद्दल बी बोलतोय. आमचं चुकलंय किंवा त्यांचं चुकलंय असं काय नाही. एका हाताने टाळी वाजत, दोन्हीकडून बी थोडी थोडी चूक झालेली ती आम्हाला मान्य आहे. पण आमचं म्हणणं जे आता 5-6 पोरं त्यात आत टाकलेत ना त्यांना सोडून द्यावं. त्यांनी काय चोऱ्या केल्यात, काय काय केलंय त्यांनी? आपल्या जमिनीचं रक्षण करतात, त्यासाठी रस्त्यावर उतरलेत. बरोबर आहे का नाही?
बरोबर.
हा मग
तुम्ही काय सांगाल बाबा, 7 गावामधली किती जमीन सरासरी जाते याच्यामध्ये आणि किती गावं जातात?
अहो जमीन म्हणजे पूर्ण माणूस, पूर्ण गाव, सात गाव विस्थापित होत्या पूर्ण. किती एकर आणि किती उद्या काय सांगायचं, ती आग लागली तिथे जग लागती, बरोबर आहे. मग समजा ते म्हणताल उद्या सडकच्या वर तुम्हाला काय करणार आहे, आपण इथं जग लागेल कुजून जाऊ ना, आम्ही पार मरून जाऊ.
तर संपूर्ण संपूर्ण शेतकरी उद्ध्वस्त होतोय. मग याला काय करायचं आम्ही? आणि शासन दडपशाही. आता कालचा प्रकार तुम्हाला सांगतो, आमच्या पोराने काय दगड सुद्धा उचलला नाही, पण डॉक्टर त्यांना सर्टिफिकेट द्यायना, पोलिसाला सर्टिफिकेट, पोलिसाला एक खडा सुद्धा मारला नाही. त्या पोलिसांना डॉक्टर सर्टिफिकेट देतो सरकारी. केस केली कोर्टात, त्या पोरांना पिशी दिली. मी आज ऐकलं, कशा करता? आमचा हक्कानं मागायचा नाही. लोकशाही, पेशवाई आहे का इंग्रजी?
पोलीस कोठे?
मोगलाई बी नाही. आज दोन दिवस पिशी दिली, पोलीस कोर्टात दिली. कारण काय? आम्ही हक्कच मागायचा नाही. मग काय करायचं आम्ही? आम्ही काय करायचं? मग शेवट आम्हाला गोळ्या घाला ना, गन मशीन लावा, गोळ्या घाला आणि मग करा प्रकल्प. काय झालं?
तुम्ही काय सांगाल की आतापर्यंत तुमची शासनाच्या प्रतिनिधी तुमची काही बातचीत झाली इथं तहसीलदार, जिल्हाधिकारी आलते का तुमच्या गावात भेट द्यायला?
प्रांत साहेब एकदा आलती, त्यांना आम्ही सांगितलं बाबा आमची जमीन काही हा प्रकल्प आम्हाला नकोय. ते बी आमच्याशी चांगले बोलले, आम्ही त्यांच्याशी चांगले बोललो. संवाद आम्ही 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 एकामेकाशी संवाद केला, पण संवाद अशा पद्धतीचा केला की आम्हाला हा प्रकल्प नको. आणि पुन्हा परवा 2-4 दिवसापूर्वी नोटीस आल्या, मग तुम्ही आम्हाला जागा कशाला करताय? तुम्हाला मोजायची मोजा ना, आम्हाला काय जागा करताय? आम्हाला मारायचे तुम्हाला, म्हणूनच नोटीस देताय तुम्ही. त्यांनी रस्ते हो, त्यांना मारायचं आम्ही आणि मग मारून हे करायचे, मोजणी करायची. मग आम्हाला जागच करू नका तुम्ही, मोजणी करा.
विमानतळाला आमचा विरोधच आहे ते सांगणार, बाकी काय नाही.
इथून पुढच्या आंदोलनाची दिशा काय असेल?
हे आम्ही हेच सांगणार, हेच दिशा हीच आम्हाला नाही, आम्हाला प्रकल्प होऊन द्यायचा नाही.
आणि आता नाही, आता काय नाही. दिशा दिशा.
ही दिशा आमची, दुसरं काही नाही.
नाही झालं आपल्याला विमानतळ.
आम्हाला शासनाशी भांडायचं नाही, कोर्टात जायचं नाही, त्यांच्यावर केस बी करायचं नाही, आमच्यावर केशी करायचे तेवढे करून देतात. आम्हाला काय करायचं नाही, आमची फक्त आम्ही जमीन देणार. हा प्रकल्प आम्हाला नकोय.
एकूणच या ठिकाणी हा विमानतळाचा प्रकल्प आम्हाला नकोय, आमची जमीन आम्ही देणार नाही, या मुद्द्यावर या ठिकाणी शेतकरी आहेत. Mangesh Kachare, Saam TV news, Saswad.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.